शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन Sudarshan Jadhav या आपल्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या कांदा रोपवाटिकेच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, जिथं माझ्या पाठीमागं बघू शकता की बेडवरती आपण कांद्याची रोपं टाकलेली आहेत, कांद्याचा तोरू टाकलेला आहे. तर आजचा विषय असा आहे की आत्ता येत्या काळामध्ये आपली ही कांद्याची रोपं कशा पद्धतीनं आपण त्याचे संगोपन केलं पाहिजे किंवा काळजी घेतली पाहिजे, त्याच पद्धतीनं रोपं आपली खराब होऊ नये, कोणती काळजी घेतली पाहिजे, ही सर्व माहिती आपण आजच्या या भागामध्ये बघतोय. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ही जी आपली रोपवाटिका आहे ही बारा दिवसाची आहे, म्हणजे आपण अकरा सप्टेंबर रोजी ही रोपं आपण बेडवरती टाकून घेतलेली कांद्याचं बियाणं. आज आहे तेवीस सप्टेंबर. बारा दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो खूप सुंदररित्या रोपांची उगवण क्षमता झालेली आहे. त्या पद्धतीने आपल्याला बघू शकतो की आपण कुठेही रोपांची पिवळं पडणं असेल किंवा रोपं मर होणं असेल, रोपं करपणं असेल किंवा कुठं फ्युजरियम विल्ट किंवा करप्याचा कुठेही आपल्या रोपावरती अजून तरी आपल्याला प्रादुर्भाव किंवा कुठेच आपल्या ह्या ह्याच्यात पाहायला मिळत. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणणार की एवढी छान रोपं झालेत की तुमच्याकडे पाऊस पडला नसेल म्हणून रोपांची उगवण क्षमता चांगली असेल, तर असं नाही. ज्या दिवशी आपण रोपं टाकली म्हणजे दहा अकरा तारखेच्या आसपास आपण रोपं बेडवरती टाकून घेतलेली आणि त्यानं एक दिवस सोडून जे कंटिन्यू पाऊस चालू झालेला आहे तो आज अखेर रोज पर डे मुसळधार पाऊस हा इथं आमच्या इथं गावात आमच्या भागात पडतोय. तरी पण शेतकरी मित्रांनो, रोपं इतकी छान होण्याचं कारण फक्त एक आहे की रानाची निवड, रान निचऱ्याचं निवडलं. त्याच पद्धतीनं दुसरं मुद्दा असा आहे की आपण बेडवरती हे रोपं टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघितल्यावरही लगेच लक्षात येते, बेडवरती रोपं टाकल्यामुळं काय झालं की जरी पर डे पाऊस पडतोय, कितीही पाऊस पडला तरी पडणारं पाणी हे त्या पाटातून निचरा होऊन डायरेक्ट बाहेर निघते रानातून. त्यामुळे रोपांना पाणी लागत नाही, रानाला पाणी लागत नाही आणि रान लगेच निचऱ्यावरती येते पाऊस उघडल्यानंतर. त्यामुळे रोपं इतकी छान सेट आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्याला ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस याची आपण पंपानं आळवणी केलेली आहे. पंपाचा जो पुढं नोझल असतो त्यातला रबरी वायसर काढून आपण डायरेक्ट पाणी हे ह्या प्रत्येक लाईनीवरती सोडून घेतलेलं आहे ट्रायको आणि सुडोचं. तर मित्रांनो, ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनसच का आपण सुरुवातीच्या काळात उचलले, तर अजून आपल्या प्लॉटमध्ये कुठेही विल्ट मरची लक्षणं दिसत नाहीत. त्याच पद्धतीनं वातावरण हे पूर्ण पावसाचं आहे, प्रत्येक दिवस हा पाऊस पडतोय. त्यामुळे इथं जर तुम्ही रासायनिक बुरशीनाशक सुरुवात या काळात वापरायचं म्हटलं तर खर्च जास्त होईल आणि त्याचा रिझल्ट काही मिळणार नाही. पण ट्रायको आणि सुडो हे जैविक बुरशी आहेत, ह्या काय करतात, ज्यावेळी झाडाच्या मुळात पडून मातीत जातात ते त्वरित तिथं कार्यप्रणाली चालू करतात. त्याच पद्धतीनं हे जे जैविक बुरशी आहेत याला वातावरण एकदम सुटेबल आहे. चिमचिमसारखा पाऊस असू द्या किंवा ऊन नाही पाहिजे, थंड हवेत थंडावा पाहिजे, असं वातावरणात हे बुरशीनाशक जास्त पद्धतीने ॲक्टिव्ह होतात. म्हणूनच आज आपण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस ह्या जैविक बुरशीनाशकाची आळवणी पहिली टाकून घेतलेली आहे बाराव्या दिवशी. शेतकरी मित्रांनो, तुमचं जर रोप आता समजा बावीस पंचवीस तीस अशा दिवसाचं असेल किंवा दहा दिवसाचं असेल, तुमच्याकडे लक्षणं जास्त वाटतात, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट बेस बुरशीनाशक आजच्या या फवारणीमध्ये तुम्ही वापरू शकता. आता इथं प्रत्येकाला प्रश्न पडेल कॉन्टॅक्ट का सांगतोय, तर कारणही तेच आहे की आभाळ येते, पाऊस येते. तुम्ही जर इथं आंतरप्रवाही बुरशीनाशक वापरलं तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा एकतर खर्च जास्त होईल, त्याच पद्धतीने तुम्ही स्प्रे केल्यानंतर त्याला रिझल्ट काही येणार नाही. आंतरप्रवाही बुरशीनाशकाचं कार्यप्रणाली करण्यासाठी कमीत कमी चार तास लागतात आणि तेही चार तास चांगल्या पद्धतीचा सूर्यप्रकाश हा त्या हवेमध्ये पाहिजे, उत्तम पद्धतीचा सूर्यप्रकाश हा त्या झाडाला मिळाला पाहिजे तरच ते बुरशीनाशक काम करतं. म्हणूनच आज आपण इथं ट्रायको आणि सुडोची ही पहिली आळवणी घालून घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आजची माहिती कशी वाटली, कांद्याची तरू कसं वाटलं मला नक्की कमेंट करा. तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.